नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. आज परत एकदा नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ घेऊन आलो. परत एकदा आपली आठवण झाली म्हणून नवीन विषय, नवीन व्हिडिओ, समजन अशा भाषेत तुम्हाला अगदी समजन, अगदी तुम्हाला आवडल असा व्हिडिओ घेऊन आलो. थंबनेलला तुम्ही पाहिलंय ना, त्याच्यात तीळ मात्र बदल नाही, तोच विषय धरून तुम्हाला जे पाहिजे तेच भेटन. थोडं आपल्याला अनुभवातलं सांगल्या जाईल, काही दुनियादारीतलं सांगल्या जाईल, कशानं काय होतंय कशानं काय होतंय तुम्हाला सगळ्याला माहिती हो, सगळ्याला माहिती आहे तुम्हाला कशानं काय होतं आणि कशानं काय होतंय. पण तरी सुद्धा काही सुप्त भावना असतात, झोपलेले विचार असतात, शांत पडलेले विचार असतात. त्याला जर थोडं चाबी दिली ना, चार्ज केले ना, तर चार्ज होतात विचार. खोटं नाही, विचार चार्ज होतात. काही गोष्टी आपल्या ध्यानात असतात, आपल्याला त्या येत बी असतात. कधी कधी तुम्हाला आठवतंय, आपण एखाद्या प्रश्नाचं उत्तर किंवा एखाद्या गोष्टीला काय म्हणतात, एखाद्या वस्तूला काय म्हणतात, एखाद्या जिन्साला काय म्हणतात, असं आपल्याला जर कोण विचारलं की बुवा आता ही गोष्ट काय, कोण जर विचारलं याला काय म्हणतात, तर आपण काय म्हणतो, अरे यार माझ्या आठवणीत रे, माझ्या तोंडापुढे, पण मला ते येत नाही, मला ते उमजत नाही, माझ्या तोंडावर माझ्या ओठावर ते येत नाही. काहून येत नाही? आपल्या मेंदूमध्ये, आपल्या मेमरीमध्ये ते साठवलेलं आहे, ठेवलेलं आहे आपल्या मेमरीत, पण ते खूप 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 खाली गेलं, खूप जुनं झालं, काही दिवसापूर्वीच ऐकलेलं. माणसाच्या मनामध्ये, माणसाच्या मेंदूमध्ये, माणसाच्या बुद्धीमध्ये दररोज लाखानं विचार येतात आणि लाखानं चालल्या जातात. प्रत्येकच विचार आपण आपल्या बुद्धीमध्ये केंद्रित करून ठेवत नाही. म्हणून म्हणणं चाललं की बा या वस्तूला काय म्हणतात <clears throat> हे आपल्याला माहीत असते, पण आपल्या ओठावर येत नाही, आपल्याला उमजत नाही, आपल्याला जाणवत नाही, आपल्याला ओळखायला येत नाही. त्याचं कारण एकच आहे की आपल्याला ते माहीत आहे, पण ते सुप्त अवस्थेत आहे, आपल्या मेमरीत अगदीच खूप दूर ठेवले गेलेले आहे, खूप तळाला ठेवले गेले, म्हणून ते इतक्या लवकर उमजत नाही. तोच तोच विषय घेऊन आज आलो. आपल्याला ते माहीत आहे, पण परत एकदा माहीत करून द्यावं हीच भावना मनात ठेवून तुमच्या समोर आलो. पाप पुण्याचा विषय विषय काही असा लय मोठा गहन नाही, अवघड नाही, काहीच नाही, तुम्हाला समजण असं आहे. पाप पुण्याचा विषय तुम्हाला माहीतच आहे. पाप कशाला म्हणतात, पुण्य कशाला म्हणतात.
या पृथ्वी तलावर माणूस जन्मात एखादा माणूस सापडल का असा की त्याला माहीतच नाही पाप कशाला म्हणते तर पुण्य कशाला म्हणते. मुश्किल आहे, मुश्किल मुश्किलच नाही, नामुमकिन आहे की त्याला पाप पुण्याची जाण नाही. माहिती आहे सगळ्याला. जरी माहिती असलं तरी एकदा मी सांगतो आणि माझ्या ट्रिकनुसार सांगतो, माझ्या विचारानुसार सांगतो. जर मी माझ्या विचारानुसार, माझ्या अनुभवानुसार जर तुम्हाला सांगितलं ना तर तुमच्या बुडात मेमरीच्या अगदी तळाला सुप्त अवस्थेत असलेला विचार उठून उभा राहीन, धावायला लागन, पळायला लागल. कारण चालना मिळते ना. चालना मिळाल्यानंतर कोणतीही गोष्ट अगदी झकासपणे उत्स्फूर्ततेने धावायला लागती, पळायला लागती, जग जिंकायला लागती. आपल्यामध्ये जग जिंकायची हिंमत आहे ना, आहेच प्रत्येकामध्ये, माझ्यामध्ये, तुमच्यामध्ये, तुमच्यामध्ये, प्रत्येकामध्ये जग जिंकायची इच्छा आहे, कुवत बी आहे, मर्यादा बी आहे, ताकद बी आहे, सर्व काही आहे. आपल्यात तेवढी कार्यक्षमता आहे, करू शकतो आपण. पण चाबी मारायला कोणी नाही ना. चाबी घरामध्ये नवीच गाडी उभी करून ठेवलेली आहे, पण चाबीच मारायला कोणी तयार नाही. सगळे आपापल्या कामात गुतेले. तशातली गोष्ट आहे की बा एकदा चाबी दिली ना तर त्या सुप्त अवस्थेत पडलेल्या, झोपी गेलेल्या सगळ्या भावना, सगळे विचार एकदा नव्यानं सुरू होतात, नव्यानं कार्य करायला सुरुवात होतात. म्हणून एकदा तो विषय घेऊन आलो तुमच्यासोबत, पाव ते पापाचा आणि पुण्याचा. आणि ते एक गणित आहे, एवढं बी अवघड गणित नाही की तुम्हाला ते जमणार नाही. तुम्ही जर त्या गणितानुसार, मी जे सांगणार आहे त्या गणितानुसार जर तुम्ही ट्रिक ध्यानात ठेवली, जर ट्रिक ध्यानात ठेवली ना तर तुम्ही खरंच, मी हंड्रेड पर्सेंट सांगतो, तुम्ही पुण्यवानच आहात आणि पुण्यवान होणार आहे आणि आजरामर होऊन जाणार आहे तुम्ही. फक्त तुम्ही मी सांगितलेली एवढी ट्रिक ध्यानात ठेवा. ट्रिक तुमच्या फायद्याची आहे, सगळ्याच्याच फायद्याची, एका माणसाच्या नाही, सगळ्याच्या फायद्याची आहे. मुलाच्या फायद्याची आहे, मुलीच्या फायद्याची आहे, एखाद्या बाईच्या फायद्याची आहे, माणसाच्या फायद्याची आहे, आजोबाच्या फायद्याची आहे, आजीच्या फायद्याची आहे, चांगल्या माणसाची बी वाईट माणसाच्या फायद्याची आहे, एखाद्या खराब खराब बाईचे व वर्तन चांगलं नाही ज्या बाईचं, अशा बाईच्या बी कामाची आहे. आणि जो माणूस खराब आहे खूप, म्हणजे हे व्याभिचारी जे माणसं आहेत यायच्या बी कामाची आहे, सज्जन माणसाच्या कामाची आहे, दुर्जन माणसाच्या कामाची आहे, आजोबाच्या कामाची आणि आजीच्या कामाची, सगळ्याच्या कामाची ट्रिक ही. आपण याच जन्मी आणि याच डोई ह्याच जन्मात ह्याच डोळ्यानं आपण जे पाहू राहिलो ना तसं हे पण एकदा पाहून घ्या, तुम्हाला समजन की मी खरंच पापाचा भागीदार आहे का पुण्याचा भागीदार आहे. इथंच समजणार आहे, इथंच, कुठंच जायची गरज नाही. फक्त दोन मिनिटं रात्री विचार करायचा आहे, रात्री दिवसा नाही करायचा विचार, रात्री फक्त जर बोटावर जमत असेल तर बोटावर करायचं, पण बोटावर आजकाल आता कोणी हिशोब करत नाही. कॅल्क्युलेटरचा जमाना आलाय, लोकायला बारा गुणिले बारा येत नाही, लोकायला पाच गुणिले पाच येत नाही. अहो तुम्हाला काय सांगू, ते न सांगितलेलं बरं. एक वस्तू जर तुम्ही जर दोन वस्तू घेतल्या ना, पाच पाच रुपयाच्या दोन वस्तू घेतल्या का सात सात रुपयाच्या घेतल्या का वीस वीस रुपयाच्या दोन वस्तू घेतल्या, सरळ सरळ वीस वीस रुपयाच्या दोन घेतल्या तर चाळीस रुपये होतील, तरी तो बहादर कॅल्क्युलेटर करतो वीस गुणिले वीस, सॉरी वीस अधिक वीस, असा तो वीस अधिक वीस करून डायरेक्ट म्हणतो चाळीस रुपये द्या. पण तो मनानं बुद्धी चालवत नाही. एवढा आजकाल जमाना थोडा लो क्वालिटीचा आहे, स्लो झालेला आहे, जीवन जीवनगंज फास्ट झालेलं आहे, पण विचार कमी झालेत. विचार करण्याची जी आपली पातळी, एक जी क्षमता आहे ती कमी झालेली आहे. तर असो, त्या गोष्टीनंतर आपल्याला त्या गोष्टीचं गरज नाही. आपण एखाद्या विषय घेऊ, तेव्हा बोलू एखाद्या विषयावर, तो तो पण व्हिडिओ काढू. पण आता आपण काय सांगू राहिलो बाबा, पुण्य आणि पाप याचा हिशोब कसा करायचा तो करायचा आहे संध्याकाळी. तुम्ही म्हणसाल संध्याकाळी, संध्याकाळी तसं डचकायचं काम नाही की बस संध्याकाळी संध्याकाळी तुमच्या मागं काही नागर हाणायचं काम नसतंय. सगळ्याला सांगू राहिलो बरं मी, नाही तर एखाद्या एखाद्याच माणसाला वाटायचं की मला म्हणते का तू मला एकट्याला कोणालाच नाही, बंद द्यायला बंद द्यायला सांगणं चाललंय. जेवढे जेवढे व्हिडिओ पाहतील ना त्या सगळ्याला सांगणं चाललंय की हा विचार तुम्ही संध्याकाळी करा. तुमच्या मागं काही नागराचे काम नाही. जेवणं गिवणं झाले, मस्त पांघरुणावर अंग टाकलं, सोफा सेटवर रजई गिजई गादी गिदी घेऊन सगळं काही अंग टाकलं, त्या टायमाला थोडं पाच मिनिटं बोटावर हिशोब करा. आणि ज्याला ज्याला बोटावर हिशोब येत नाही त्यानं लगेच एक वही घ्यायची, दहा रुपयाची घ्या, वीस रुपयाची घ्या, पन्नास रुपयाची घ्या, आपापल्या ऐपतीप्रमाणे, आपापल्या बुद्धीच्या क्षमतेप्रमाणे, आपापल्या कुवतीप्रमाणे एक वही घ्या, एक वही घ्या. त्या त्या वहीच्या एका पानाची अशी फोल्डिंग करा, एका पानाची. अशा तर प्रत्येक पानाच्या तुम्हाला नंतर फोल्डिंग करावं लागणार आहे, असे दुमतू दुमतू ठेवावं लागणार आहे पानं. आणि त्या दुमतलेल्या त्या फोल्डिंग केलेल्या पानावर, फोल्डिंग केलेल्या इकडल्या भाग भागात लिहायचं पुण्य वर ठळक अक्षरात, लाल पेन घ्या, काळा पेन घ्या, गुलाब पेन घ्या, निळा पेन घ्या, पिवळा, तुम्हाला बंधन नाही. सर्व जाती धर्मासाठी आपला व्हिडिओ चालू आहे, त्याच्यामुळे आहे ना कुठल्याही कुठलाही पेन घ्या, हेडिंगला मोठ्या अक्षरात लिहा, इकडल्या बाजूला लिहा पुण्य, फोल्डिंगच्या असं इकडल्या बाजूला लिहा पाप.
दिवस निघलाय, आपलं चहा पाणी झालंय, नाश्ता बी झाला, आता आपण कुठल्या कामाला जाणार आहे, <clears throat> कोणी ड्युटीला जाणार आहे, कोणी आपापल्या क्षेत्रात जे जे काम करत असेल अशा अशा क्षेत्रातल्या आपापल्या ड्युटीला आपण जाणार आहे. त्या टायमापासून आपल्या डोक्याला, मेंदूला, बुद्धीला, एक मनाला एक चाबी देऊन ठेवायची की आज मी काय काय काम करणार आहे हे भेजात बसू दे रे बाबा. सकाळीच उठल्यानंतर चहा झाला आधी म्हणा का नंतर म्हणा, देवाला दर्शन घ्यायचं, आपला जो जो देव असेल त्या देवाचं दर्शन घ्यायचं आणि सांगायचं की आज मी जे जे करीन ते पूर्ण माया भेजात राहू दे, पूर्ण बुद्धीत उतरू दे, सगळं मला आठवणीत राहू दे, काहीच विसरून जाऊ देऊ नको. असं म्हणून तुम्ही <clears throat> असं म्हणून तुम्ही एकदा निघा आपल्या कामाला, आपल्या ड्युटीला, आपल्या जिथं जिथं आपण पोट भरायसाठी ज्या ज्या कामाचा आपण दररोजच्या हिशोबात जे जे काम धरलेलं आहे, मग ते मेहनतीचं असेल, कुठलंही काम असेल, कामाला बंधन नाही, पोट भरायचं काम आहे ना ते काही नाही, चोरी सोडून शिरालकी सोडून सगळे कामं आपले चांगले असतात. तर ते चांगले कामं संध्याकाळच्या टायमाला ती रजिस्टर घ्यायचं, ती वही घ्यायची आणि ती वही घेतल्यानंतर पहिल्या क्रमांकाला आपण लिहिलेलं आहे की पुण्य आणि दुसऱ्या फोल्डिंगला आपण लिहिलेलं आहे पाप. तर सकाळपासून आपण जे जे आठवायचे ते ते लिहायचं की बुवा मी सकाळी आठ वाजता बाहेर पडलो घराच्या, आठ ते नऊ पर्यंत मी कोणाला भेटलो, मी काय केलं, नऊ ते दहा मी कोणाला भेटलो, काय केलं, दहा ते अकरा प्रत्येक घंट्याचा असा मी कोणाला भेटलो आणि काय काय काम केलं. चांगलं काम केलं असन, कोणी माझ्याकडं बुवा एखादा माणूस आला, गरजवान आला, त्याला काही गरज काही गरज आहे थोड्याफार पैशाची, कुणाला अन्नाची असेल, कुणाला पैशाची असेल, गरज वेगवेगळ्या प्रकारची असते, ज्याला जी गरज असेल ती गरज म्या भागवली त्या माणसाची, लगेच पुण्याच्या रकान्यात लिहायचं की मी याची गरज भागवली. पूर्ण लाईन न लिहिता एक फक्त फुली जरी मारली तरी चालतंय, पुण्याच्या लाईनमध्ये एक फुली. नंतर मी दुसऱ्या घंट्यात काय केलं, एखाद्या कोण बळजबरी पैसे घेतले का, कोणा अन्याय करून घेतले का, जर अन्याय करून घेतला असेल म्या तर पापाच्या याच्यात फुली. जर कुठल्याही प्रकारचा तुम्ही दिवसभरात ज्याला साथ दिली, मग कुणी लंगडा असेल, कुणी आंधळा असेल, कुणी गरजवान असेल, कुणी गरोदर माता असेल, कुणी आजी असेल, कुणी हर एक प्रकारचा हर एक प्रकारचा प्रसंगात तुम्ही त्याच्या कसे कामी आले हे पुण्याच्या लाईनमध्ये लिहा. आणि वाईट लाईन तुम्ही काय काय केलं दिवसभरात, एखाद्या बाईकडं पाहिलं का वाईट नजरेनं, खरं सांगतो बरं का मी, हे लय नांद आहे काही काही माणसाला, मग ती बाई असेल माणूस असेल हे प्रत्येकासाठी. बाया बी आहे ना, बाया बी लय चतुर आहे या गोष्टीत, तर त्या बाया सुद्धा एक नाही, त्यानं सुद्धा हा हिशोब करायचा आणि त्यानं सुद्धा लिहून ठेवायचं की मी काय केलंय. मग ती चांगली बाई असेल, गांधी बाई असेल, माझं असं एकाच बाईला सांगणं नाही, दोन्ही बायांना आपला हिशोब करायचा, दोन्ही माणसांना, पोरांना, पोरीनं, आज्यानं, आजीनं, सगळ्यांना हे बनवायचंय आणि मग समजायचंय दिवसभरात की मी वाईट कामं काय केले आणि चांगले कामं काय केले. मी पुण्याच्या रकान्यात चांगले कामं आणि पापाच्या रकान्यात वाईट कामं असे लिहा. संध्याकाळी तुम्ही हिशोब करा, चांगल्या कामाच्या फुल्या किती, वाईट कामाच्या फुल्या किती. फुल्या मारायच्या ना, आपल्याला ओळख होईन अशा. ज्या टायमाला आपल्या चांगल्या कामाच्या दोन चार फुल्या होतील आणि वाईट कामाच्या दहा वीस फुल्या होतील, ते ध्यानात धरायचं. दुसऱ्या दिवशी आपण विचार करायचा की नाही, माया वाईट कामाच्या फुल्या जरा शिल्लक होऊ राहिल्यात, मला याला थोडी आवर घालायला पाहिजे, याला येसन घालायला पाहिजे, याचा कासरा आखडून धरायला पाहिजे, मला गरज आहे पुण्याची. नाही तर लोक काय म्हणतात माहीत आहे ना, याची पापाची पायली भरली हो म्हणून उताना टांगड्या करून गेला, याचा पापाचा घडा भरला म्हणून हे कुत्र्याच्या मौतीने मेलं. ही गोष्ट घडणार नाही आपल्या बाबतीत. तुम्ही दररोजच्या दररोज फक्त एवढं करा, तुमच्या पापाची रकाना जी आहे ना, पापाचा रकाना ऑटोमॅटिक कमी होईल, ऑटोमॅटिक कमी होईल. कारण तुम्ही मनात ठाणलेला असणार आहे की अरे हा रकाना माझा जास्त फुल्या पडू राहिल्या पापाच्या रकान्यात, मला उद्यापासून थोडं सुधरायला पाहिजे. तुम्ही सुधरायला सुरुवात करता, पापाचा रकान्याची लेवल आहे जी कॅ आपण काय म्हणतो त्याला, त्याचा रकान्यातला जो काय म्हणतो त्याला आपण, ते स्टेप बाय स्टेप वाढत जातं आणि स्टेप बाय स्टेप कमी होते. तर काय म्हणतात त्याला नाही आठवत आता, मी पण बोलता बोलता त्याला विसरलोय. तर ते काय ना, त्याचा त्या रकान्याचा जो आलेख जो आलेख आहे पापाचा आलेख तुमचा उतरत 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 येईन आपोआप. कारण तुम्ही मनात ठाणलेलं आहे मला पाप करायचं नाही, मला पापाच्या भागीदारी व्हायचं नाही, पापेचं गा थोडं डोक्यावर घेऊन मला मरायचं नाही, हे तुम्ही ठाणलेलं आहे. तुम्ही ते ठाणलेलं असल्यामुळे तुम्ही आपसुकच पुण्याच्या पाठीमागं लागणार आहे. आणि जे तुम्ही रजिस्टरमध्ये जे फोल्डिंग केलेल्या पानात वर हेडिंग लिहिलेलं आहे पुण्य, त्याच्यामध्ये दररोजच्या शिल्लक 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 फुल्या होत जाणार आहे. आणि असं करून तुमच्या एक दिवस असा येईल की तुमचा जे पापाचा रखाना आहे त्याच्यामध्ये एक बी फुली राहणार नाही, आणि जो पुण्याचा रखाना आहे हा दिवसभरात लाखानक भरून जाईल की मी इतके कामं चांगले केले, इतके कामं चांगले केले. ज्या वेळेस तुमचा पुण्याचा रखाना पूर्ण भरून जाईल आणि पापाचा रखाना ठणठण गोपाळ रिकामा होईन, त्या टायमाला तुम्ही खरे सज्जन माणसं व्हाल, खरे विचारवंत व्हाल, खरंच तुम्ही एक मोठी विभूती व्हाल. आणि प्रत्येक जणांना जर हा हा मी सांगितलेली ट्रिक जर अनुभवली तर भाऊ कुठंच कोणीच पापी राहणार नाही, कोणीच बुऱ्या नजराचा राहणार नाही, कोणी वाईट नजरेचा राहणार नाही. बुरी नजरवाले तेरा मुंह काला, काला तोंडाचं कोणीच भेटणार नाही.
काळ्या तोंडाचं कोणीच राहणार नाही. सगळे सगळे उजळ माथ्याने फिरू लागतील, सगळे मोठ्या मनाचे बनतील, उदारमतवादी बनतील, सगळे आपापल्या बलबुत्यावर एका हिमतीवर एक मोठे व्यक्ती बनतील. जे सांगू राहिले तुम्हाला पटू राहिले का? हे तुम्ही फक्त एकदा करून पहा. मित्राहो, बंधू असेल, भगिनी असेल, ह्या सगळ्याला एकदा विनंती करतो, तुम्ही फक्त एवढी ट्रिक करा, तुमच्यातला वाईट गुण आपोआप लुप्त होईल आणि तुमच्यातला चांगला गुण बहरून येईल. बहरून आल्याशिवाय राहणार नाही. ज्या टायमाला तुमचा चांगली बाग फुलल्या जाईल त्या टायमाला तुम्ही मोठे कोणीतरी झाल्याशिवाय राहणार नाही. तुमची अधोगती होणार नाही, उन्नती होईल, बढोतरी होईल. तुम्हाला काय सांगावं या गोष्टी तर आता सांगायला खूप काही आहे. व्हिडिओ मोठा होईल म्हणून व्हिडिओ कमी करतो, आटपत शब्द माझे आटपते घेतो, कारण सांगायसारखं भरपूर आहे. ज्या टायमाला तुम्ही हा रखाना पूर्ण भरसाल त्या टायमाला तुम्हाला कळून चुकल जीवन हे काय आहे. ज्या टायमाला आपल्याला जीवन समजायला लागतंय त्या टायमाला आपलं जगण्याचं सार्थक होतंय. आपण सगळे काही मरावे परी कीर्तिरूपे उरावे. खरंच हे जर ह्या ट्रिकनं तुम्ही चालला, खरंच मेल्यानंतर कीर्तिरूपेच उरायला भेटन, कीर्ती रूपानंच उरायला भेटन. आणि खरं पुण्य, खरं कर्तबगारी, खरं क जे काय असेल ते मेल्यावरच समजतंय. जो माणूस मेल्यानंतर सुद्धा जग हळहळतंय, आसरू ढाळतंय, त्या माणसाचे काहीतरी कामगिरी चांगली असती म्हणून, नाही तर कोणी रिकामा नाही कोणासाठी रडायला या जगामध्ये, कोणी रिकामा नाही. म्हणून सांगतो मित्रांनो की तुमचं खरंच उदो उदो झाल्याशिवाय नाही. तुमच्याच हातात आहे पापाची लेवल, तुमच्याच हातात आहे पुण्याची लेवल कशी ठेवायची, कोणता रकाना वाढवायचा आहे आणि कोणता कमी करायचा आहे. जर चांगला रकाना वाढला तर तुमचं चांगलं होईल आणि वाईट रकाना वाढला तर मग पापाची तुमच्या घडा भरल्याशिवाय राहणार नाही, पापाची पायली भरल्याशिवाय राहणार नाही. आणि मग तोंडातून उच्चारू नये अशा अशा शब्दाला, अशा अशा गोष्टीला तुम्हाला तोंड द्यावं लागेल. म्हणून मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, वाईट वळणं सगळं काही सोडून द्या, काही ठेवेल नाही या जगामध्ये, काही नाही. पुण्य करा, पुण्यवान व्हा. जे आज आजपर्यंत जे नावं निघतात, जे मोठमोठ्या विभूत्या होऊन गेल्या तुमच्या तोंडावर आहे, इतिहासात ज्या लोक अजरामर झाले, आज सोनेरी अक्षरायनं त्याचं नाव इतिहासात कोरल्या गेलं, ते काय असं बळच कोरल्या गेलं नाही. त्याईनं परिश्रम केले, त्याईनं कष्ट घेतले, त्याईनं सुद्धा आपल्याला स्वतःला तपासलं की मी हिरा आहे का गारगोटी. ज्या टायमाला त्याच्या लक्षात आलं असेल त्या कामाला टायमाला की चला मी जरा कमी चमकताना दिसतोय, मला पुन्हा चमकायला पाहिजे, खरंच त्यानं परिश्रम घेतले आणि खरंच ते चमकायला लागले, हिरे झाले. तुम्ही पण हिरे बनू शकता. या जगात अवघड असं काही नाही, ना मुमकिन असं काही नाही, सगळं सोपं आहे. तुम्ही पण करू शकता, तुम्ही पण बनू शकता, तुम्ही पण पापाचा भागीदार होणार नाही. तुम्ही पण एक मोठी व्यक्ती बनू शकता, करोडपती बनू शकता, अब्जोपती बनू शकता. बुद्धीनं बी, पैशानं बी, तन मन धन सगळ्यांना तुम्ही श्रेष्ठ होऊ शकता. जग तुमचं नाव घेईल. मित्रांनो, खूप काही खूप काही सांगायजोगं आहे, पण तरीसुद्धा वेळेचं बंधन आहे. वेळेचं भान ठेवून दोन शब्द माझे मी जे तुम्हाला सांगतोय ते आटोपतं घेतोय. तुम्हाला जर आवडला असेल, खरंच खरंच जर आवडला असेल तर हे मित्राला शेअर करा आणि आवडलंय का नाही म्हणून कमेंट करा, लाईक करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.